मला सल्ल्याची गरज नाही, जे चाललं बरं चाललंय त्यांचं, असंच चालत राहावं त्यांचं.
जांच करना है तो लोकतांत्रिक व्यवस्था में जो जो अधिकार है सरकार को उसका करना, हम लोग उसके ऊपर आज उसका बहिष्कार किया है.
तिला गायडन्सची गरजच नाही आहे. आमच्या घरातच जे सामाजिक आणि राजकीय वातावरणामध्ये ती वाढली असल्यामुळे तिला काही वेगळ्या गायडन्सची आवश्यकता नाही आहे. आज तिचा सभागृहातला पहिला दिवस होता आणि तिला शपथ घेण्याकरता ती आली होती आणि म्हणून तिचा ती मला म्हणाली की माझी पहिली शपथ आयुष्यातली आहे, तुम्ही आलं पाहिजे. आणि म्हणून मी तिच्या खास आग्रहास्तव आणि आमची इच्छा होती की तिला शपथ घेताना पाहावं म्हणून म्हणून मी आलो होतो.
एक वडील म्हणून काय भावना?
मला आनंद आहे, ज्या विधानसभेच्या जागेवर मी सातत्याने माझे वडील निवडून येत होते त्या जागेवर श्रीजया आज निवडून आलेली आहे. पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेली आहे, तर निश्चित मला आनंद आहे.
चव्हाण साहेब, आज सभागृहात वेगळं पाहायला मिळालं, विरोधकांनी शपथ घेतली नाही, बहिष्कार टाकला.
स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार हे अजब गोष्ट आहे. म्हणजे हा ही काही आज सभागृहाचं कुठलंही कामकाज नव्हतं. जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना स्वतःच्या जागेवर आसनवर पदग्रहण करण्याच्या अगोदर त्यांना शपथ घ्यावी लागते विधानसभेची. ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्यांचा घोर अपमान आहे हा. म्हणजे हा काही कामकाजाचा भाग नव्हता, स्वतःची शपथ त्यांना घ्यायची होती आणि स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार ही अजब आहे.
पण त्यांचं ईव्हीएम मशीन आणि मरकडवाडीमध्ये जी काही घटना घडली,
ठीक आहे, ते होईल ना. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिल्यानंतर त्या विषयात राहिलंय काय? मुद्दा एवढाच आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा होता. विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा आहे आणि त्या अध्यक्षाची निवडमध्ये काय निवडून कोणी येऊ शकत नाही, बहुमत आमच्याकडे आहे आणि त्यामुळे मग काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा सगळा उपद्व्याप केलेला आहे त्यांनी.
चव्हाण साहेब, ajit pawar यांना काल क्लीन चिट देण्यात आलेली आहे. विरोधक जे आहेत ते त्याच्यावर टीका करतायत.
ठीक आहे, तो कायदेशीर मुद्द्याचा भाग आहे, तो बोलण्यात काय मला स्वारस्य नाही आहे.
सत्तेत सहभागी झाले म्हणून त्यांना अशा पद्धतीने वारंवार त्यांच्यावरती आरोप केला जातो की सत्तेत सहभागी होतात आणि नंतर एखाद्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट मिळते.
मला त्याच्याशी काही माझं मत व्यक्त करायचं नाहीये, परंतु जे वास्तव आहे ते आहे.
सर, जुन्या पक्षातील सहकारी भेटले का तुम्हाला?
हो, मी आज नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि त्यांना माझं पहिलंच पत्र खासदार या नात्याने मतदारसंघातल्या श्रीजयाच्या मतदारसंघातली जी काही पाणी पुरवठा संदर्भातली जी कामं आहेत, जी महत्त्वाची आहेत, ते पत्र मी त्यांना आज सुपूर्द केलं. मतदारसंघातल्या कामाविषयी त्यांना शुभेच्छाही दिल्या. नंतर विधानसभेचे माजी अध्यक्ष नार्वेकर यांना सुद्धा पुढील कामकाजाकरता त्यांना पुन्हा अध्यक्ष होण्याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत.
तर नांदेड पोटनिवडणूक पोटनिवडणुकीचं उदाहरण दिलं जातं की तिथे काँग्रेस जिंकले पण आमदार मात्र महायुतीचे.
अहो, काँग्रेस किती जिंकली? बाराशे मताने जिंकणं हे काय जिंकणं आहे का? म्हणजे प्रत्येक मतदार माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार मताची मताधिक्य मी दिलेलं आहे. त्यामुळे उमेदवारावर अवलंबून असतं बऱ्याचशा वेळेस आणि यावेळेस भाजपच्या बाजूने एकंदरीत जनमत होतं हे नांदेडच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत दाखवून दिलेलं आहे.
सर, बहुतेक आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, काही नियोजन होतं
तुम्ही काय तुमच्या जुन्या नेत्यांना काय सल्ला द्याल का?
मला सल्ल्याची गरज नाही, जे चाललं बरं चाललं त्यांचं, असंच चालत राहावं त्यांचं.
सर, भाजपच्या बहुतेक उमेदवार अ, आमदारांनी संस्कृतमध्ये शपथ घेतली, काही नियोजन होतं, काही ठराव केला होता?
नाही, प्रत्येकाचा व्यक्तिगत चॉईस आहे हा, म्हणजे अ, शपथ कुठल्या भाषेमध्ये घ्यावी, त्यामुळे काही लोकांना संस्कृत अ, घेणं पसंत केलं आहे.
Thank you sir.
दिवस आहे, कारण मला वाटतं अ, प्रत्येक अ, जो व्यक्ती जो राजकारणामध्ये असतो त्याची ही अ, इच्छा असते, त्याला अ, अपेक्षा असते की कधीतरी आपण विधानभवनात यावं आणि त्यामुळे एवढ्या कमी वयात मला अ, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी एवढी मोठी संधी दिली. लोकांनी सुद्धा माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्या विश्वासाचं आता जी काही मी आश्वासनं दिली आहेत ती सगळी आता मला खरी करून दाखवायची.
थांबा थांबा. आपण बघतोय की आज अ, म- महाविकास आघाडीचा कुठलेही आमदार त्यांच्या सदस्यत्वाची शपथ घेणार नाही अशी बातमी मिळते. काय नेमकी याबाबतची तथ्यता आहे?
नाही, मला काही कल्पना नाही. मला आता आत गेल्यावर कळेल, मला काय कल्पना.
वो पूरे महाराष्ट्र की भावना है और आज मॉक पोलिंग को भी अगर चुनाव आयोग विरोध करती है, सरकार विरोध करती है, तो उसके पीछे का कारण ही है कि ये सरकार गड़बड़ी से आई हुई है, लोगों के वोटों को चुरा के आई है, ये ये साबित करती है। सरकार ने भूमिका लेना चाहिए,
लोगों के लोगों की भावना को कुचल कर रही है।
सरकार ने भावना ये भूमिका लेना चाहिए कि हाँ मॉक पोलिंग हो रही है ना, तो होने दो गांव में मॉक पोलिंग, समझने दो एक बार क्या हुआ। ये सरकार का काम था, लेकिन सरकार पुलिस के माध्यम से उनके बूथ कैप्चरिंग कर रही है। जब रेगुलर चुनाव में चुनाव से बूथ कैप्चरिंग किया जा रहा है और इसलिए आज हमने विधानसभा की वो जो रहती है एम एल ए, नए एम एल ए की, वो नहीं लेने का हम लोगों ने निर्णय किया है। हम लोग उसके ऊपर आज उसका बहिष्कार किया है और ये भूमिका हम जनता की भावनाओं को रख के कर रहे हैं।
देवेंद्र फडणवीस जी का एक बयान आया है, उन्होंने कहा है कि लोकसभा चुनाव में इसलिए कांग्रेस पार्टी जीती क्योंकि फॉरेन फंडिंग हुई थी, अराजक एनजीओज उनके साथ थे और इसकी जांच अब वो सरकार आने के बाद करेंगे।
बिल्कुल करना चाहिए, उनको किसने रोका है, बिल्कुल करना चाहिए। केंद्र की सरकार उनकी है, राज्य की सरकार है, बिल्कुल करना चाहिए। लेकिन हमारा जवाब देना चाहिए कि नांदेड़ में हमारे लोकसभा के उम्मीदवार को जितने वोट मिलते हैं तो विधानसभा के उम्मीदवार को चालीस हजार से नीचे क्यों जाते हैं हमारे उम्मीदवार, उसका भी जवाब उनको देना पड़ेगा और उसकी भी जांच लगाना चाहिए। वो भी हमारी मांग है। जांच करना है तो लोकतांत्रिक व्यवस्था में जो जो अधिकार है सरकार को उसका करना चाहिए, लेकिन जनभावना जो है कि मेरा वोट चुराया जा रहा है, ये भावना जो लोगों के बीच में है उसके बारे में भी जांच राज्य के मुख्यमंत्री ने करना चाहिए, हमारी मांग है।
राहुल जी, कभी आने वाले लॉन्ग मार्च के बारे में क्या
वो देंगे, हम लोग प्रोग्राम देंगे, बात चल रही है, सब प्रोग्राम भेज दिया है। Thank you.
आज यहाँ जब वो आए तो पहले शिव छत्रपति शिवाजी महाराज के स्टैचू यहाँ है, वहाँ हमने उसका।
माला पहनाई और वहाँ सब हम नतमस्तक हुए और उनके ही विचारधाराओं से हम आगे जाना चाहते हैं।
Thank you.
शिव शाहू फुले अम्बेडकर की विचारधारा ही हमें महाराष्ट्र को आगे ले जा सकती है, ऐसा हमारा पूरा विश्वास है और उसी विश्वास पे हम महाराष्ट्र में काम करना चाहते हैं। बहुत अच्छा सपोर्ट महाराष्ट्र के सभी वोटर्स ने हमें दिया है, उसके लिए मैं वोटर्स का भी शुक्रगुजार हूँ, उनको धन्यवाद देना चाहता हूँ, उनको धन्यवाद देना चाहता हूँ। और ये सब होते हुए अभी हमारे ऊपर की जिम्मेवारी बहुत बड़ी है और यह हमने सी एम ने, दोनों डी सी एम ने, सबने मिलके यहाँ हमने अभिवादन किया है छत्रपति शिवाजी महाराज को।
Paras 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 Mundi थोडासा. बस, thank you.